नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
नमस्कार, आज आपण मुगट येथे आलो आहोत. मुगट येथील अ, ग्रामस्थाशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत की भोकर विधानसभेचा भावी आमदार या ठिकाणी कोण असेल. तर चला तर पाहूया मुगट येथील अ, गावकऱ्याशी या ठिकाणी संवाद.
किशन बालाजीराव कल्याणी.
अ, आपण काय करतात?
आपण मी शेती करतो.
शेती करतात का? ठीक आहे. बरं, शासनाच्या जे शासन आहे हे या ठिकाणी शेतकऱ्यासाठी चांगलं आहे की वाईट आहे?
शेतकऱ्यासाठी बरं आहे थोडंफार, पण थोडं शेतीसाठी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे थोडं भाव मालाला वाढून द्यावा, हमी भाव द्यावा.
शेतकऱ्याची अपेक्षा भावा योग्य द्यावा.
जे श- शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्याला जे समजा त्यांनी दिल ते.
भोकरचा भावी आमदार या ठिकाणी कोण असेल?
श्रीजयाताई अशोकराव चव्हाण.
हो. आपल्याकडे शेती आहे का?
आहे ना.
किती एकर आहे?
वीस एकर आहे.
वीस एकर शे. उत्पन्न चांगलं येतं?
चांगले आहेत.
भाव चांगला मिळतो का?
मिळते ना.
सोयाबीनला किती भाव आहे सध्या तुमच्या?
आता सोयाबीनला चार हजार.
चार हजार भाव आहे. आणि अं, मग अं, शासनाचा हमी भाव काय?
चार हजार आठशे.
उसाला भाव आहे तुमच्याकडे?
नाही.
नाही. किती भाव उसाला आहे?
पंचवीसशे.
का बरं? इतर राज्य तालुक्या जे जिल्ह्यातले कारखाने त्यांनी या ठिकाणी पस्तीसशे बत्तीसशे भाव आहेत, पण तुमच्या कारखान्याला तर पंचवीसशे भाव का?
साहेबाला पंच पंचवीसशे भाव साहेब पडतर खाते म्हणले, बाकीच्याला पडतर.
सहा हजार जे तुम्हाला नमो योजनेचे भेटतात, मुख्यमंत्र्याचे भेटतात, याची तुम्हाला आवश्यकता आहे का? जर तुमच्या भा- मालाला जर योग्य हमी भाव दिला तर त्यानुसार खरेदी केली तर म्हणतो मी.
काही गरज नाही याची यायची सहा हजार रुपये भाव.
काही गरज नाही. आपलं नाव?
नारायण गंगाराम रंगवा.
आपला व्यवसाय?
शेती.
अं, बरं, या ठिकाणी अं, भोकर विधानसभेवर आमदार कोण असेल भावी?
श्रीजया चव्हाणची येण्या यावं अशी आपली अपेक्षा आहे.
बरं, अं, तर साहेब यापूर्वी काँग्रेसमध्येच होते.
होती.
सर्व जो काही विकास असेल तो काँग्रेसच्या काळामध्ये झालेला आहे. बीजेपीच्या काळामध्ये आपल्या गावाचा काही विकास झाला का?
या बीजेपी मध्ये येऊन साहेब झालेच किती दिवस.
नाही, यापूर्वी बीजेपीची सत्ता होती ना, तर काही विकास झाला का गावाचा?
झालं नाही.
काही झालं नाही. आपल्याला महायुती सरकार की महाविकास आघाडी सरकार यापैकी कोणतं सरकार महाराष्ट्रात यावं वाटतं?
काय हे सगळे सारखेच झालेत आता, काय बोलावं कोणाला, सगळे सारखेच होते हे दोन्ही. एक हे, काय म्हणतात याला, हे याच्यावर विश्वास केला तर ते तसंच, हे असंच, हे काही नाही. यायला फक्त सत्ता पाहिजे कुणी कुणी.
अं, भावी आमदार या ठिकाणी भोकरचा कोण असेल?
पप्पू पाटील कोंडेकर.
सर्वसाधारण शेतकऱ्याचा माणूस असल्यामुळं आतापर्यंत कुणालाही चान्स दिला नाही आणि शेतकरी मुलाला चान्स भेटला, त्याच्यामुळं पप्पू पाटील आम्हाला आवश्यक आहे.
विधानसभेत काँग्रेसची या ठिकाणी एखादी सत्ता होती, अशोकराव चव्हाण या ठिकाणी सध्या बीजेपीत गेलेत, याचा परिणाम या ठिकाणी काय होईल का?
काही फरक पडणार नाही.
मनोज जरांगे पाटलाचा फॅक्टर शंभर टक्के चालला आणि श्रीजयाचा पराभव निश्चित होणार.
या ठिकाणी महायुतीचं अडीच वर्ष या ठिकाणी सरकार होतं, तर ते सरकार या ठिकाणी चांगलं होतं की कसं होतं?
सगळं फसवं सरकार होतं. इकडं लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिले, पाच पाच चार चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतात. हे दीड हजार देऊन काय कामाचे आहेत त्याचे संरक्षण करू शकणार, हे काय कामाचं सरकार?
संवाद साधू. आपलं नाव,
शामराव विठ्ठलराव कल्याण
आपला व्यवसाय?
शेती.
या ठिकाणी महायुती सरकार या ठिकाणी अडीच वर्ष होतं, तर या सरकारमधली शेतकऱ्यांसाठी काही योजना या ठिकाणी चांगली आहेत त्याचं सांगू शकाल का?
काहीच नाही ना साहेब. उगं हे कसं होते बघा, <clears throat> योजना म्हणजे कसं काहीतरी अं, निधी येते द्यायचा, दोन हजार रुपये काहीतरी देतात, पण ते काय आम्हाला पुरेसे होत नाहीत. आमच्या मालाला जर भाव चांगला भेटला, आज जर सात आहे, मागं उद्धव ठाकरेच्या काळामध्ये सात हजार रुपये सोयाबीनला भाव होता, तर या दोन वर्षामध्ये साडेतीन हजार, चार हजार, बेचाळीसच्या वर जात नाही. एका एकरी आम्हाला खर्च येते सोळा हजार, सतरा हजार पेरणी सकट, आणि सोयाबीन अं, या व्हायले पंधरा हजाराचं, प्लस आम्हाला जो एक दोन हजार रुपये आम्हाला शेतीला घाट्यानंच चाललेले आम्ही. यासाठी आम्हाला हे योजना देण्यापेक्षा आमच्या मालाला भाव, कापसाला भाव हे जर भेटला आम्हाला, सोयाबीनला भाव जर भेटला तर आम्हाला काहीच गरज नाही गव्हर्नमेंटच्या योजनेचं, आम्हाला काहीही गरज नाही. दोन हजार रुपये नको त्याचे, काहीच नको, फक्त आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे.
लाडकी बहीण योजना याबद्दल आपल्याला काय वाटतं?
लाडकी बहीण ही त्यांनी जी योजना सुरुवात केलेली आहे त्याबद्दल आमचं म्हणणं आहे की पंधराशे रुपयावर कोणी कोणाला विकत घेऊ शकत नाही. लाडकी बहीण ह्या योजना नुसत्या फसव्या आहेत, या काही कायमस्वरूपी योजना नाहीत आणि त्यातून काही पूर्ण दिलासा समाजाला मिळणार नाही असं आमचं मत आहे.
सोबत आपलं नाव,
रामराव गणेशराव कल्याणे.
आपल्याला शेती किती आहे?
दहा एकर.
आपल्या शेतीच्या मालाला योग्य भाव मिळतो का?
माझं शेत गोदावरीच्या बॅकवॉटरनं गेलेलं आहे, कोणी बघायला सुद्धा आलं नाही. आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात की आमची लाडकी बहीण, स्वतःच्या बहिणीला दान दिलेलं कधी सांगतात काय? हे तर सगळा प्रचार करत आहेत. साहेब, आम्हाला सात हजार रुपये सोयाबीनला भाव, साडेतीन हजार रुपये उसाला भाव द्या, तुमच्या बायकोला बहीण करून आम्ही एक तोळ्याची अंगठी देतो आम्ही दर दीपावलीला. हा, आमचं काय शेतकऱ्याचं तरी मन बघा. तुम्ही काय उगा दीड हजार रुपये देऊन बहिणीला दिलेलं दान सांगायला तुम्ही मतदान मागण्यासाठी, असं करू नका तुम्ही.
माझं नाव गणपतराव व्यंकटराव कल्याणी मुगट.
आपल्याला शेती किती आहे?
माझी शेती तीन एकर आहे सर.
या ठिकाणी नुकतेच काँग्रेसमधून भाजपामध्ये आलेले अशोकराव चव्हाण यांनी संपूर्ण बीजेपीची सत्ता होती, जी यंत्रणा होती ती पूर्ण आपल्या ताब्यात घेतली, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मी भारतीय जनता पार्टीचा तालुका सोशल मीडिया अध्यक्ष होतो मुदखेड आणि हाव पण आता. तर अशोकरावजी चव्हाण काँग्रेस सोडून भाजपमध्ये आल्याच्या नंतर असा जे निष्ठावान भाजपचा कार्यकर्ता आहे ते एकही अशोक चव्हाण साहेबांना जीवन ठेवला नाही आणि कार्य करण्यासाठी समावेश करून घेतला नाही याच्यामध्ये.
चव्हाणची या ठिकाणी मुख्यमंत्री झाले, त्यांचे वडील केंद्रीय मंत्री होते, या ठिकाणी मोठा प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी आणलाय का कारखाना सोडून?
नाही, कारखाना सोडून आणला.
तर या ठिकाणी विलासराव देशमुख आहेत आपल्या बाजूला मुख्यमंत्री आले, त्यांच्या ठिकाणी अ, जे रेल्वेचं या ठिकाणी बोगी होती त्याचा कारखाना त्या ठिकाणी आणला, मग अशोकरावांनी का प्रयत्न केले नाहीत?
नाही, आता काय झाले नसतील काही कामं.
तुमचा
विकास आमचा झाला काँग्रेसमधून झाला. कॅलन आलं, आम्हाला कारखाना चालू केला, परंतु आता भाव भेटत नाही, ऊस आमचा जात नाही टायमावर, आमच्या ऊसाला हमी भाव भेटत नाही.
त्यांचं नाव या ठिकाणी, आपलं नाव?
कल्याण कल्याणराव मुगट.
अ, या ठिकाणी भोकर मतदारसंघाचा अ, भावी आमदार या ठिकाणी कोण असेल?
तर ते कसं आहे बघा सर, ते ज- आता जनतेवर अवलंबून आहे पूर्ण.
अ, तरी पण या ठिकाणी जनतेचा कौल किंवा तुम्हाला काय वाटते?
काहीच सांगू शकत नाही. आता कसं आहे, आता ते जरांगेचा बॅक्टर आलेला आहे यामध्ये, पण आता ते काही सांगू शकत नाही तसं आता.
शंकर धोंडीबा आडेराव.
अ, या ठिकाणी भोकरचा भावी आमदार या ठिकाणी कोण असेल?
या ठिकाणी आता <laughs> जनतेवर आहे, जनतेवर आहे म्हणजे पण माझं माझं मन म्हणते हे भाजपनं काय आपल्याला दिलं नाही बरोबर, पंजा येऊ शकेल असं माझं मन म्हणते.
बरं बरं ठीक आहे. या ठिकाणी अ, जी अ, योजना आहेत महायुती सरकारच्या, अ, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
ते आता ते पैसे आपले आपल्याला द्यायले तर ते आपले.